पाठीमागे आपण साठ दिवस इंग्रजी वाचन उपक्रम घेतला होता. त्याच्यामध्ये आपण काय पाहिलं होतं? पाच स्वरांचे वेगवेगळे उच्चार पाहिले होते, शिकलो होतो आपण सात दिवस शिकलो होतो की नाही? तर त्याचीच आपण थोडीशी उजळणी घेणार आहोत आणखी. तर आपल्या बघा, तुम्ही इंग्रजीमध्ये किती स्वर आहेत रे?
पाच.
किती स्वर आहे?
पाच.
पाच स्वर आहेत की नाही? लक्षात आहे तुम्हाला? स्वराला इंग्लिशमध्ये काय म्हणायचं? वावेल.
वन.
किती आहेत रे मग हे? पाच.
पाच. Five.
Five स्वर आहेत. कोणकोणते सांगा बघ?
A I
A E I O U, A E I O U हे पाच स्वर आहेत इंग्रजीमध्ये.
O U. O E I U.
जसं मराठीमध्ये चौदा स्वर आहेत, तसंच इंग्रजीमध्ये सुद्धा पाच स्वर आहेत. पण मराठीमधल्या स्वरांचा उच्चार फिक्स आहे. आ म्हणजेच काना असतो मराठीमध्ये. तसं इंग्रजीमध्ये मागे पण तुम्हाला सांगितलं, इंग्रजीतल्या स्वरांचे एचा उच्चार चार पाच प्रकारे होतो. असं प्रत्येक स्वराचे वेगवेगळे उच्चार होतात आणि मग त्याच्यामुळे तुम्हाला इंग्रजी वाचायला अवघड जातं. बरोबर आहे? आपण शिकलोत मागे, पण तुम्ही आपण तुम्ही सराव केला नाही. जित तुम्ही इंग्रजीचा जितका जास्त सराव करताल तेवढं तुम्हाला इंग्रजी लवकर येतं. कळालं? तर आजच्या भागामध्ये आपण काय करा करणार आहोत? एचा स्वर, ए या स्वराचे आपण सगळेच उच्चार पाहणार आहोत. त्यावेळेस आपण काय केलं होतं? असे दिवस घेतले होते. एचा उच्चार काय आहे तो दोन तीन दिवस घेतला होता, पुन्हा आणखी राहिलेला उच्चार दुसरा दोन तीन दिवस घेतला होता. तसं नाही, तर ह्या आजच्या भागामध्ये मी शॉर्टकटमध्ये थोडं थोडं घेणार आहे, सगळं जास्त नाही घेणार. एचे सगळेच उच्चार आज घ्यायचे आपल्याला, थोडे थोडे शब्द घेऊन ना. तर बघा, एचा कोणकोणता उच्चार आहे मग बघा.
A
हम्म एचा उच्चार
A आ O O O O O
ए, आ, आ आणि ए, ओ आणि ए.
A.
बघा, एचा उच्चार आदित्य, एचा उच्चार काय काय करायचा आपल्याला? ए, आ, अ आणि ए.
O A.
तर आपल्याला ए या स्वराचा ए बोलू नका रे कुणाला येते म्हणा, मी शिकवायले मग. हा, ए या स्वराचा
ए
ए या स्वराचा आपल्याला आज कोणता उच्चार पाहायचा आहे? ए. ए या स्वराचा लक्ष द्या रे, कोण बोलायले? ए या स्वराचा ए उच्चार असणारे शब्द आपल्याला पाहिजे. काय पाहिजे?
शब्द.
ए या स्वराचा ए उच्चार असणारे आपल्याला
शब्द.
ए उच्चार असणारे आपल्याला शब्द पाहिजे. ए या स्वराचा ए उच्चार असणारे शब्द.
तर आपण सोपे सोपे शब्द घेणार आहोत. हा, ॲ असलेले आपल्या पाठ्यपुस्तकामध्ये पण झालेले आहेत ते आणि आपण असे पण पाहिलेले आहेत. तर बघा, लक्ष द्या. बघा, A T at, A T काय रे? At. A T at. A M am. बघा, एचा काय करायचं आपल्याला उच्चार या ठिकाणी ॲ करायचा आहे. तर एम ए एन, बघा, एम म्हणजे म आणि एचा ॲ करायचा, मग काय झाला? मॅ. एम ए एन मॅन. बोलू नका. हा, नंतर आहे जी ए पी हा गॅप. जी ए पी, जी चा काय होतो? ग होतो. हा, R A T rat. M A T mat. हा, M A P map. सोपा आहे का? हा, एफ ए एन फॅन. बघा, एच्या उच्चाराचे हे हे शब्द आपण घेतलेले आहेत. सोपे सोपे शब्द आहेत. कोणते आहेत? A T at, A M at, M A N man, G A P gap, R A T rat, M A T mat, M A P आणि एफ ए एन फॅन. सोपे आहेत का शब्द? हा, आता ए ए या उच्चाराचा आपल्याला आ उच्चार असणारे शब्द घ्यायचे. बघा, त्याच्यानंतर काय करायचं आपल्याला? एचा उच्चार आ असणारे शब्द पाहिजेत आपल्याला. काय असणारे पाहिजे? आ. बघा, आ असणारे शब्द पाहिजेत आपल्याला. एचा काय उच्चार करायचा या ठिकाणी आपल्याला? आ. आणि या ठिकाणी काय झाला? ॲ. ॲ झाला. हम्म तर आ चे शब्द बघा आता आपल्याला F A L, F A R सांगा. F F A R far. बघा, एफ ए चा फा आणि र चा आर, फार. एफ ए आर फार. हा, त्यानंतर ए आर ई सांगा. हा, आर, ए चा आ आणि आर ई चा र. या ठिकाणी ई सायलेंट आहे. हम्म बी ए आर बार. हा, नंतर सी ए आर कार. बघा, F A R M farm. बघा, एफ ए चा फा, पाठीमागचे शिकवलेलं विसरायचं नाही. एफ ए चा फा आणि एम च्या आधी आर आले म्हणून एम वर काय येणार आहे? रफार. F A R M farm. आणि जे ए आर हा, जार. जे ए आर जार. यानंतर आपल्याला एचा अ उच्चार असणारे शब्द पाहिजे. काय? एचा अ उच्चार असणारे. थांब ग. हा, बघा, आजचे शब्द समजले तुम्हाला? बघा, F A R far, A R E R, B A R, C A R, F A R M आणि जे ए आर जार. आता एचा उच्चार काय आहे? हा, काय ग? असं दे. हा, एचा उच्चार अ असणारे शब्द पाहिजेत आपल्याला. तर काय करायचं आहे? अ असणारे शब्द. हा, बघा, बी ए डबल एल. हा, बी ए चा बॉ, बी ए चा बॉ. हा, बॉल झाला. T A double L tall, C A double L call. हा, परत हा मॉल. हा, M A double L mall पण होते. हा, ए डबल एल ऑल. हा, M A double L mall. परत बघा, डब्ल्यू ए डबल एल. हा, W A double L all, W A R or. बघा, या ठिकाणी कोणता उच्चार आहे याचा? गौरी? अ. कोणता आहे रे? अ. अ म्हणजे काय? काना आणि अर्धा चंद्र. आ म्हणजे काना आणि ए म्हणजे अर्धा चंद्र फक्त. हम्म अ म्हणजे काय? काना आणि अर्धा चंद्र. मल्हारी, कुठं लक्ष आहे तुझं तिकडं? हा, बघा, B A double L ball, T A double L, C A double L, A double L, M A double L आणि W A double L, W A R war, war. हा, यानंतर आपल्याला याचा ए स्वर पाहायचा आहे. कोणता? एचा कोणता स्वर पाहायचा आहे? ए. ए म्हणजे एक मात्रा. एक म्हणजे एक, ए म्हणजे काय रे? एक मात्रा. बघा, सी ए आर ई सांगा. हा, C A R E care, C A R E care. हम्म हा हा F A C E face.
Cake.
हा, F A C E face.
परत एन ई टी ए ए पाहिजे ना आपण, एचा पाहिलं. हा, F A R E fair.
Fe.
बघा, एफ ए चा फे. समजायला का मयूर?
O.
F A R E फे, एफ ए चा फे आणि आर ई चा र.
F.
हा ई कसा असतो शेवटचा? सायलेंट असतो. पाठीमाग शिकवलेलं विसरायचं नाही.
Nine.
N A M E, हा, N A M E name.
Ne. Ne.
त्याच्यानंतर L A K E lake, L A K E lake.
Le. Le.
हा, जी ए टी ई, हा, येईल तुम्हाला.
Ge.
G A T E gate, gate.
Ge. Ge. Get.
हम्म आता त्यानंतर हा, आता आपण असे काही शब्द पाहणार आहोत.
Get. Let. Let.
बघा, एच्या नंतर हा जो ए आहे, हा ए स्वर आहे. एच्या नंतर जर वाय किंवा आय जर आला तर त्याच्या त्याचा उच्चार ए असा जरा लांब असतो. जर एच्या नंतर, ऐका, एच्या नंतर वाय किंवा आय आला तर त्याचा उच्चार कसा करायचा बघा. तर या ठिकाणी एच्या नंतर कोणता स्वर आल्यावर, हे अक्षर आल्यावर, एच्या नंतर वाय किंवा आय आल्यानंतर त्याचा सुद्धा उच्चार कसा होतो?
Y. Y.
एच होतो, H होतो.
Y. Ye.
हम्म आता बघा मग, आता डब्ल्यू ए वाय वे.
We.
बघा, डब्ल्यू ए वाय आपण मा पाठीमागं पाहिले वे, डब्ल्यू ए वाय वे. हा, जी ए वाय गे, जी ए वाय गे. हा, पी ए वाय जास्त नाही करायचं, पे. हा, एम ए, आता बघा एम, आता ए नंतर आय आला, त्याचा पण उच्चार एच करायचा. हा, main, M A I may, A M A I N main. परत बघा S T A Y, S T A Y. हा, सांगा एस. हा, छान. बघा एस चा एस पूर्ण नाहीये, म्हणजे एस च्या पुढे ए नाहीये. मग काय करायचं? येते एस स स काढायचा अर्धा आणि टी चा ट आणि ए वाय चा एक मात्रा stay. S T A Y stay. समजलं का तुम्हाला हे? मग आपण काय शिकलो तर या पाच स्वरांपैकी एचा उच्चार असणारे सर्वच आपण आज घेतलेले. एचा उच्चार असणारे ॲ, आ, ऑ आणि ए असलेले उच्चार आज आपण आजच्या भागामध्ये सगळे पाठीमागं आपण पाहिलं होतं साठ दिवस इंग्रजी वाचन उपक्रमा उपक्रमामध्ये, पण ते आपण कसं घेतलं होतं?
आ ए आ अ ए.
दीर्घ घेतलं होतं, म्हणजे पूर्ण असं विस्तारित घेतलं होतं त्याचा. आज आपण आजचा भाग कसा केला, एकाच भागामध्ये आपण सगळे उच्चार पाहिलेले याचे. तर उद्याच्या भागामध्ये आपण पुढचा स्वर घेणार आहोत, ईचे उच्चार आपण उद्या घेणार आहोत. तर हे समजलं का तुम्हाला?
हो.
तर हे करा, हे सगळे घरी लिहून घ्या. हम्म? आणि पाठ करायला पण सोपं आहे तुम्हाला. बघा, हे हे ॲचे शब्द आहेत, हे आचे शब्द आहेत, हे ऑचे शब्द आहेत, हे एचे शब्द आहेत आणि ते एच्या नंतर वाय आणि आय असेल तर त्याचा उच्चार कसा करायचा, ए करायचा.
डब्ल्यू ए ती बी घरी लिहायचं ना.
बघा आता आता तुम्हाला पाठ जर करायला किती सोपे बघा. Ball, B A double L ball, T A double L tall, हा M A double L mall, W A double L wall.
one One.
सोपं आहे की नाही? जर तुम्ही लक्ष थोडंसं ट्रिक लक्षात ठेवली पाठ करायची की तुम्हाला हे पाठ सुद्धा होत शब्द सगळे.
हो.
आणि मागं सांगितले हे तुम्ही जर व्यवस्थित शिकला तर शब्द पाठ करायची गरज नाही, पण व्यवस्थित शिकल्यावर उगाच नुसतं ऐकायचं म्हणून ऐकायचं नाही समृद्धी, चांगलं शिकायचं, लक्षपूर्वक ऐकायचं म्हणजे समजत असते.
बी ए डब्ल्यू नाही. मॅडम, उद्या त्याला पाठ करतो.
समजलं तुम्हाला?
हो.